हाय सर्वांना. बघा, ही मटेरियल कालवलेलं दिसतंय. तर आता काही इकडं ऊस आहे, त्याला टाकायचं. त्यांनी चालू पण केलं टाकायला. तोपर्यंत मी ऊस आणून कुट्टी वगैरे केली. आता मी पण टाकणार आहे बघा. बघा, एवढं त्यांनी टाकलं, तुम्हाला दाखवते. तिकडं दिसतात का? तिकडं टाकते ते कोपऱ्यावर. मी पण चालू करते. चला, मटेरियल घेते टाकून, पण व्हिडिओ काढायला कोण नाही. ते आहेत ते तोपर्यंत. ते आल्यावर अगोदर त्यांना विचारते कुठे टाकायचं, इथं वर का खालीच टाकू म्हणून.
भात.
बघा, पिली मला पाणी देते. शाळेत ना आली आताच पिली आहे ना.
हा.
बघा, हात मटेरियल टाकून कसा हात झाला आहे का नाही पिली?
हा.
अजून किती राहिले मटेरियल? सर साईडला साईडला आपण मटेरियल लावू. एवढं राहिले अजून. आता ही वरच्या ह्याला टाकायचं आहे, खालच्या ह्याला टाकलंय. आता हे समोरच आहे का नाही तुम्हाला टाकते. आता ह्याला टाकायचं राहिलंय. खाली आहे ना, खालच्या ह्याला टाकलंय, टाकून घेतलंय. आता फक्त वरचं राहिलंय.
ए त्याला
बघ, थांबा, मी पाणी पिते.
मला आता.
पिली देते मला पाणी आहे का नाही? चला मग, आता राहिलेलं पण घेते टाकून. हा, झोपलंय वाटतं ते. देवांश झोपलंय आता. चला, आता एवढं टाकून घेते. आबाळ पण येतं, यानंतर ट्रॅक्टर यायचा आहे. हा, दोनच झाले ते. नंतर ड्रीप पण घ्यायची वर. असा ब्लॉक काढायला कोण दुसरा नाही, घ्या समजून. चला, करा कंटिन्यू. नंतर अजून पुढे लावते पुढचं काम.
डॉक्टर. तर आज आलेला आहे ट्रॅक्टर. मग अशी इकडं मम्मी ही ड्रीप ओढते. आपण खाली बी बघूया कसं केलेलं आहे ते. कसं केलं, असं केलेलं आहे आपण सगळं असं. ओके.
चला, ऊस पण बघायला मोठा झालेला आहे. आता पप्पा आहेत त्यांच्याकडं, ते आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तिकडे आहेत, आता काय दिसणार नाही आपल्याला. चला, रान आमचं खूप आहे. तर आज आलेले आहे उसाला बांधणी करायला. तर इकडं मम्मी ड्रीप वरती, तिकडे ते आहेत. हा, चला आता काय करायचं काहीच कळेना. चला आपण मम्मीकडे जाऊया. आता आत्या म्हणते ते की शिष्य पण म्हणते चला चल जाऊ आपण फिरायला. कुठं जायचं ती पण गावात. चला आपण मम्मीला विचारू, मम्मी काय म्हणते ते. चला. हो, किती गेल दिसते. हा. काय म्हणले आत्या? जा बरं बघ, मी आलीस मागणं, जा व्हिडिओ कर जा. मम्मी.
हाय मित्रांनो, बघा गळ बांधणी आता चालू आहे. मी ड्रिप घेतली वरती, आलाय ट्रॅक्टर. बघा कशी बघा मटेरियल टाकलेलं, पण कांबळा वगैरे धुवून टाकलं. इथं एक आहे आणि इथं एक वाऱ्याने आला खाली. व्हिडिओ काढायचंच लक्षात नाही. तर मटेरियलची पोती आहे ती. आता गुरांचं करायचं. काही कोंबड्यांना टाकायचं खायला.
बघा कोंबड्या आहेत. दिसले का? चला आता खाया टाकते आधी त्यांना. कोंबड्यांनी खाया टाकल्या तर गुरांचं. पाणी. तर गुरांचं शेण वगैरे काढून घेते. कुटी करायची बघा, वैरण हे आणायची, अजून कुटी करायची, टाकायची, भरपूर काम आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून पुढे आहे. कोंबड्या कशा खाते ते. हट. कसा वाटला व्हिडिओ आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.